नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या काही दिवसाचा हवामान अंदाज पाहूया. मित्रांनो, जरी आत्ता सध्या पावसाचा जोर जरी नसला किंवा कमी असला किंवा ऊन उष्णता वाढत असली तरी यामागे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सध्याचे इमेज पाहूया. सध्या म्हणजे दुपारपासूनच नागपूर परिसरात, अकोला, जळगाव ह्या परिसरात पावसाचा जोर म्हणजे स्थानिक वातावरण म्हणून चालूच होता. छत्रपती संभाजीनगर, नांदेड परिसरात, चंद्रपूर परिसरात, सोलापूरच्या पश्चिम साईडला सुद्धा पावसाचा काहीसा ढग हलके पडत होते आणि दक्षिण भागातून सुद्धा कोइंबतूर, तिरुचिरापल्ली ह्या भागातून ढगाळ हवामान किंवा काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस पडत होता. आता सध्याची स्थिती पाहायला गेलं तर अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडत आहे. गडचिरोली साईडला मुसळधार पाऊस पडत आहे. आणि इकडे दक्षिण भागात पाहायला गेलं तर नांदेड, आदिलाबाद म्हणजे रामगुंडम हा कर्नाटकाच्या हैदराबादच्या साईडून, तेलंगणाच्या साईडून सुद्धा पावसाचा जोर वाढत आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर लोणार, अकोला, जळगाव, अमरावती, पुसद या परिसरात पावसाचा जोर वाढणार आहे. <clears throat> Beed, Latur, Solapur परिसर ह्या परिसरात सुद्धा पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. खाली कर्नाटक साईडला विजयपूर आणि कलबुर्गी ह्या साईडला सुद्धा पावसाचा जोर वाढताना दिसतोय. सोलापूर साईडला जोर जरा चांगला आहे. किनारपट्टी भागात, पश्चिम किनारपट्टी भागात पाहायला गेलं तर वलसाड, पालघर, नाशिक या परिसरात रिमझिम पाऊस असेल असं दर्शवत आहे. मुंबई, दापोलीला सुद्धा रिमझिम पाऊस म्हणजे हलकासा पाऊस असे पडेल असं मॉडेल दर्शवत आहे. एकंदरीत तापमानात थोडीशी वाढ झालेली आहे. उत्तर भागातून पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर 27-28 सेल्सिअस तापमान दर्शवत आहे. मध्य भागात 24, 25, 26, दक्षिण भागात 24, 25, 26 सेल्सिअस तापमान दर्शवत आहे. म्हणजे 1-2 अंशांनी तापमान वाढ झालेली आहे. दुपारच्या तापमानात सुद्धा काहीशा 3 ते 4 सेल्सिअस तापमानाने वाढ झालेलं दिसून येतं. 37-38 सेल्सिअस तापमान उत्तर भागातून आहे. मध्य भागात ते दक्षिण भागात 30, 31, 33 सेल्सिअस तापमान आहे. कर्नाटकाच्या उत्तर भागातून सुद्धा 29, 30, 33 सेल्सिअस तापमान दाखवतं. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, मुंबई ह्या जो पट्टा आहे ह्या पट्ट्यात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. दापोली, अकलूज परिसरात, रत्नागिरी परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुळजापूर, सोलापूर, बार्शी, पंढरपूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत स्थानिक वातावरण कशी निर्मिती होते त्यावर अवलंबून आहे. पैठण साईडला, बीड साईडला, पैठण साईडला सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मजलगाव बीडला हलका मध्यम आणि उर्वरित भागात जिंतूर, जुन्नर, खेड, डाहून, करमाळा, जामखेड ह्या परिसरात आणि जेजुरी, बारामती ह्याही परिसरात हलका मध्यम पाऊस म्हणजे स्थानिक वातावरण झाला झाला तर पाऊस होईल ही शक्यता आहे. डोंबिवली, कल्याण, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी, नाशिकला सुद्धा हलका मध्यम पाऊस अशी शक्यता आहे. एकंदरीत इथून 4-5 दिवसाच्या आसपास पाहायला गेलं तर नागपूर पूर्वेकडून पावसाचा जोर विशाखापट्टणम, हैदराबाद, भुवनेश्वरकडून जोर वाढतोय महाराष्ट्राच्या दिशेने आणि कर्नाटकच्या दिशेने बेळगाव, मंगलोर, बंगळूर या बाजूने जोर वाढताना दिसत आहे. धन्यवाद.